बातम्या दिव्यांगाच्या हक्काच्या माझं गाव माझं शहर या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार दिव्यांग बांधवांनो, मी तानाजी घोडके, दिव्यांग उद्योग समूह महाराष्ट्र राज्य या सामाजिक संघटनेचा राष्ट्रीय अध्यक्ष. मी माझ्या सर्व दिव्यांग मतदार बंधू आणि भगिनींना असे आवाहन करतो की दिव्यांग बांधवांनो, सध्या आपले पोस्टल मतदान चालू आहे. उद्या पोस्टल मतदान आपले संपणार आहे. ज्या दिव्यांगांना पोस्टल मतदान आहे अशा प्रत्येक दिव्यांग बांधवांनी पोस्टल मतदान करून घ्यावे, जेणेकरून आपल्याला आपला हक्क आणि न्याय मिळवून घेण्यासाठी हा मतदानाचा टक्का खूप महत्त्वाचा आणि मोलाचा आहे. आपण जर पाहिलं तर हा राष्ट्रीय उत्सव मतदानाचा आपण महाराष्ट्रामध्ये राबवत आहोत. तसेच महाराष्ट्र शासन आणि निवडणूक आयोग यांनी दिलेल्या नियमाचे आपण सर्वांनी काटेकोर पालन करावे व या राष्ट्रीय उत्सवामध्ये माझ्या सर्व दिव्यांग बांधवांनी सहभागी व्हावे असे आवाहन मी आपणास करत आहे. दिव्यांग बांधवांनो, आपल्याला योग्य उमेदवार निवडून देणं गरजेचं आहे, जेणेकरून आपले दिव्यांगाचे प्रश्न, समस्या सोडवण्यासाठी आपल्या हक्काचा आमदार उमेदवार आपल्याला या विधानसभेमध्ये निवडून द्यायचा आहे. आपण जर पाहिलं तर गेल्या अनेक वर्षापासून दिव्यांगांचे प्रश्न मंत्रालयीन स्तरावर, शासन स्तरावर पेंडिंग आहेत. ते सोडवण्यासाठी आपण अनेक आंदोलने केली, लढा उभारला, परंतु आपल्या मागणीला यश आलेले नाही. आपण दिव्यांगांच्या मानधनवाढीसाठी आंदोलने केली, निवेदनं दिली, परंतु त्याचा विचार महाराष्ट्र शासनाने केलेला नाही. आपल्या ज्या मागण्या आहेत या मागण्या जो उमेदवार, जो लोकप्रतिनिधी आपले सोडवीन अशा लोकप्रतिनिधीच्या पाठीमागं आपली दिव्यांग उद्योग समूह ही सामाजिक संघटना उभी राहणार आहे. मी माझ्या भूम परांडा वाशी विधानसभा मतदारसंघातील सर्व सुज्ञ दिव्यांग बंधूंना असे आवाहन करतो की दिव्यांग बांधवांनो, आपल्या समस्या सोडवण्यासाठी अद्यापही एकाही उमेदवारांनी लोकप्रतिनिधी आपल्याला सहकार्य केलेलं नाही.
आपण जर पाहिलं तर दिव्यांगांसाठी विविध योजना असतात. त्या योजना राबवण्यासाठी व ती योजना मिळवून घेण्यासाठी आपल्याला अनेक वेळा तहसील कार्यालय असतील, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, ग्रामपंचायत असेल, या ठिकाणी हेलपाटे मारावे लागतात. तर ते हेलपाटे न मारण्यासाठी आपण सर्वांनी निर्धार केला पाहिजे. जसं निवडणूक आयोगाचे लोकप्रतिनिधी मत घेण्यासाठी आपल्या घरी येतात आणि आपली मतं घेतात, त्याच धर्तीवर सर्व शासकीय योजना आम्हाला घरपोच का दिल्या जात नाहीत, त्या योजना आम्हाला घरपोच मिळाल्या पाहिजे, अशा स्वरूपाचा निर्धार आपण करत आहोत. दिव्यांग बांधवांनो, आजपर्यंत आपल्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये एकही अशी प्रभावी योजना दिव्यांग बांधवांसाठी राबवली गेलेली नाही. शासनाचे निर्णय निघतात, GR निघतात, परंतु ते कागदावरच राहतात, प्रत्यक्ष अंमलबजावणी होत नाही. प्रत्यक्ष अंमलबजावणी व्हावी, सर्वसामान्य तळागाळातील दिव्यांग बांधवांना लाभ मिळावा या हेतूने आपल्या दिव्यांग उद्योग समूहाचा निर्धार मी आपल्यासमोर मांडत आहे. आपण असं नमूद करत आहोत की जो उमेदवार आपल्या प्रमुख मागण्या आहेत या मागण्या पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध असेल अशा उमेदवाराच्या पाठीशी आपले दिव्यांग उद्योग समूह ही संघटना व दिव्यांग बांधव उभे राहणार आहेत. मी आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या सर्व दिव्यांग बांधवांना आवाहन करतो की आपल्या ज्या प्रमुख मागण्या आहेत, सरसकट दिव्यांग बांधवांना 6,000 रुपये पेन्शन मिळाली पाहिजे, सरसकट दिव्यांग बांधवांना अंत्योदय रेशन कार्ड मिळालं पाहिजे, सरसकट दिव्यांग बांधवांना घरकुल योजनेचा लाभ मिळाला पाहिजे. ज्या शासकीय योजना आहेत या योजनांचा लाभ आम्हा तळागाळातील दिव्यांग बांधवापर्यंत मिळाला पाहिजे, शासकीय यंत्रणेने तो पुरवला पाहिजे. जे दिव्यांग आहेत अशा दिव्यांगांना, जे शिक्षण घेत आहेत अशा दिव्यांगांना शिक्षणामध्ये सोयी सवलती मिळाल्या पाहिजे. जे दिव्यांग अतितीव्र आहेत अशा दिव्यांगांच्या पाल्याला व जे दिव्यांग खरोखर गरजूवंत आहेत अशा दिव्यांगांना सर्व शासकीय योजनेचा लाभ मिळाला पाहिजे. तसेच ज्या बी योजना शासनाच्या वतीने निघाल्या किंवा काढल्या जातात अशा योजना तळागाळातील माझ्या सर्व दिव्यांगापर्यंत पोहोचवण्याचं कार्य या लोकप्रतिनिधी किंवा शासकीय यंत्रणेने करावं अशा स्वरूपाच्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. या मागण्या जो उमेदवार सोडवण्यासाठी कटिबद्ध असेल अशा उमेदवाराच्या पाठीमागे आपले सर्व दिव्यांग बांधव, भूमपरांडावासी असेल, धाराशिव जिल्हा असेल, महाराष्ट्र राज्य असेल, या राज्यातील सर्व दिव्यांग बांधव संबंधित तेथील उमेदवाराच्या पाठीशी उभे राहतील आणि जे प्रश्न आपले आहेत हे सोडवण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये त्या उमेदवाराने, त्या आमदाराने आपले प्रश्न विधानभवनामध्ये मांडेल अशा उमेदवाराच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहणार आहोत. येणाऱ्या 2 दिवसामध्ये दिव्यांग बांधवांनो, कुठल्याही आमिषाला आपण बळी पडू नका. तरी या राष्ट्रीय मतदानाच्या उत्सवामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावे. दिव्यांग संघटनेच्या माझ्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपण सर्वांनी आपल्या गावातील प्रत्येक दिव्यांग मतदाराचे मतदान करून घ्यावे. ज्या ठिकाणी अडचणी असतील अशा ठिकाणी आपण काय करा, संबंधित विभागाचे जे पोलिंग एजंट असतील किंवा BLO असतील.